वॉर अगेन्स्ट रेल्वे राऊडीज ही संकल्प कॅम्पेन चालू केलं होतं आम्ही दोन हजार तेरामध्ये. आम्ही चार मित्र होते, आम्ही सर्वांनी मिळून हे एक संकल्प चालू केला होता. उद्देश हेच होता की आपल्या मुंबईमध्ये जे रिलेटिव्हली खूप सेफ आहे लोकांसाठी, पण त्याची एक मर्यादा पाळावी लोकांनी आणि ट्रेनमध्ये प्रवास करताना कुठल्याही प्रकारची छेडखानी करायची नाही महिलांबरोबर. तर दोन हजार तेरामध्ये मी एका ट्रेनमध्ये चढत होतो, माझ्या ऑफिसला जात होतो, त्या तेव्हा मी काही ग्रुप्स असतात सकाळी ट्रॅव्हल करताना, त्यांना वाटतं की ते आपल्या जे न्याय व्यवस्था आहे त्याचा पुढे आहे आणि ते चांगली गोष्ट नाही. आणि ते मुलींना छेडखानी करत होते आणि काय ते अभद्र भाषाचा प्रयोग करत होते. आणि मला वाटलं ते ॲज अ मुंबईकर मला पर्सनली वाटलं की ते चांगलं नाही आहे. आपली मुंबईला आपल्याला सांभाळून आणि सुरक्षित ठेवावी लागेल. ऑफकोर्स मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस ते काम करतात ते करतात, पण आपलं पण एक सहयोग आणि योगदान असावं असं माझं पर्सनल मत आहे. आणि मी त्यावेळी त्या मुलांची पाठी पाठी केला आणि त्याला पकडायचा प्रयत्न प्रयत्न केला, पण नाही सक्सेसफुल झालो. त्यानंतर मी पोलीसकडे गेलो आणि पोलिसांना सर्वांना समजावलं, तर पोलिसांनी त्यानंतर आपल्याला थोडीशी हेल्प केली. आणि तेव्हापासून दोन हजार तेरापासून मी केव्हा पण ट्रॅव्हल करतो मुंबई लोकल ट्रेन्समध्ये आपल्या, तर मी जागृत असतो आणि मी मॉनिटर करत असतो की कोणी आप माझ्या आजूबाजूला कोणी असं वाईट का घाणेरडं का काम नाही करत का, कुठल्याही टवाळखोर स्टंटबाजी करतात का, काय कोणाला छेडखानी करतात, मुली असू द्या पुरुष असू द्या कोणी असू द्या, पण हे पर्सनली मला वाटतं ते हे मुंबईचं कल्चर नाही आहे आणि त्याचा विरुद्ध आपण उभं राहावं लागेल आणि तेच संकल्पना आहे. आणि <clears throat> आतापर्यंत एकशे चाळीस ते एकशे ऐंशीपर्यंत मी लोकांना पकडलेलं आहे आणि त्या लोकांना पोलीसकडे घेऊन गेलेलं आहे. अनफॉर्च्युनेटली विमेन कंप्लेंट नसतात, कारण की जेव्हा छेडखानी होते तेव्हा ती मुली रेल्वे स्टेशनवर उभी आहे आणि हा माणूस ट्रेनमध्ये आहे. तर पण तरी आपले railway police G R P R P F बरोबर त्यांना धडा शिकवतात आणि त्यांना एन्श्योर करतात की ते परत हे असं काम करणार नाही. तर असं आहे. आणि माझं एक पर्सनल मत हे आहे की आपलं देश, आपलं समाज चांगलं होणार जेव्हा आपण ॲज अ इंडिव्हिज्युअल सिटीजन आपण त्याच्यामध्ये भागीदार होणार. बेसिक वस्तू आहे ते आपण पाळावी की मी घरामध्ये कसा आहे आणि मी बाहेर जाऊन कसा वागतो ते खूप महत्त्वाचं आहे. माझी पर्सनल लिबर्टी कोणाला त्रास देणार असं नको व्हायला पाहिजे. मी ट्रॅव्हल करतो तेव्हा मी म्हणजे मोबाईल जोरात बघत नाही का मी त्याला हे करत नाही आणि माझ्या आजूबाजूला समजा कोणी असं व्यक्तित्व आहे का, असं कोणी टवाळखोर आहे तर त्याला ॲटलिस्ट जाऊन मी मी नाही बोलत की तुम्ही त्याच्याशी भांडण करा, पण ॲटलिस्ट जाऊन त्याला सांगा, बेटा तू जो कर रहा है वो अच्छा नाही आहे, की तू जे करतो ते बरोबर नाही आहे. ते खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर ह्या लोकांना असं वाटतं की एक वेळी मला कोणीच थांबवलं नाही म्हणजे मी अजून काय जास्त करणार आणि अजून काय जास्त, आणि मोठे मोठे क्राईमची सुरुवात अशा लहान गोष्टीपासूनच होते आणि ते आपण थांबावी आणि आपलं मुंबई, आपलं भारत देश, आपलं महाराष्ट्र त्याला कसं घडावं चांगलं की जिकडे माणुसकी आणि जिकडे एकामेकाशी प्रेम करून आपण त्याला पुढे घेऊन जायचं, अशी माझी सर्व मुंबईकरांना, महाराष्ट्रवासियांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.